जय महाराष्ट्र.
दादा जय महाराष्ट्र. ते टोल नाक्यावर गाड्या सोडायला पाहिजे दादा, ते मराठा आरक्षणाला जाणार आहे.
एकही रुपया द्यायचा नाही टोल. ते कोण ते टोल नाकेवाले आहे, त्याला दे फोन.
एक मिनिट दादा. हॅलो, बात करो दादा, एक मिनिट. बोला दादा.
हा दे फोन दे त्यांना.
हेलो.
अरे बाबा, आमदार बांगर बोलतो.
जी जी सर.
हाँ, मराठा समाज के जितने भी अपने गाड़ियां वो ब- जरांगे पाटिल के सभा के वास्ते जा रहे हैं, उनके सब टोल फ्री कर दो. एक रुपया नहीं लेने का वो गाड़ी का, हाँ?
जी जी जी. जी जी जी, बैनर लगा होगा ना उसमें गाड़ी में?
बैनर लगा हुआ एखादा गाड़ी का, एखादा बैनर नहीं लगाया होगा और वहां पे बोल रहे होंगे कि हम अ, सभा को जा रहे हैं, तो छोड़ दो उनको.
जी जी जी, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
हाँ, सब सब जितने ब- सभा को जाने वाले हैं, मोर्चे में जाने वाले हैं, पूरा टोल फ्री कर दो.
ओके जी, ओके.
ओके, जय महाराष्ट्र.
जय मा जी जी जी.
मुख्यमंत्र्यांनी सांगितले हे. हाँ, कर दो पूरा फ्री, एक रुपया नहीं देने का किसका कि लेना नहीं किसका.
हो दादा, सांगितलं ते.
चलो, ओके माय, जय महाराष्ट्र.
ओके दादा, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनल मंडळी मध्ये. मंडळी, आपण आज मुंबईतील आझाद मैदानाच्या बाहेरच्या आवारात आहोत आहोत हे मुंबईचा आझाद मैदानाच्या बाहेरचा परिसर आहे. या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची गर्दी बघायला मिळते. हा तो परिसर आहे. या परिसरातनं इकडनं आझाद मैदानाकडे जाण्यासाठीचा रस्ता हा देण्यात आलेला आहे आणि या रस्त्याच्या चहोकडे मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. मोठा पाऊस फाटा इकडे आहे. त्याचबरोबर हा एंट्रन्स आहे. या एंट्रन्स मधनं आपल्याला बघायला मिळेल की जाणारेही तितकेच आहेत आणि येणारेही तितकेच आहेत आणि या समोरील भागात पूर्णतः जाम झालेला आहे. सगळ्या पद्धतीनं तिकडं जाम बघायला मिळतो आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची ये जा सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतून दूर जाऊन थांबावा असा संदेश बांधवांना दिलेला आहे, पण भेटण्यासाठी आणि आझाद मैदानाला हजेरी लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी एकत्रित होत आहेत. आपण बघू शकत आहोत की या ठिकाणी ज्या ट्रक्स किंवा ज्या छोट्या गाड्या आणि काही कार्स या ठिकाणी येऊन लावण्यात आलेल्या आहे, आणून लावण्यात आलेल्या आहे आणि या मंडळींच्या समवेत हा सगळा ताफा आपल्याला इकडे बघायला मिळतो आहे. हा तो रस्ता, या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात बांधव हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हा आझाद मैदानाकडे जाणारा रस्ता आहे.